दरम्यान राज ठाकरेंविरोधात एकशे कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक आयोगानं कल्याण डोंबिवली सोडण्याचे आदेश दिले होते, मात्र राज यांनी आदेशाचं पालन न केल्यानं त्यांच्या विरोधात रामनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपण Ran Mahapalikeचं या विषयावर या विशेष भागात चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत दोन पाहुणे स्टुडिओमध्ये आलेले आहेत, मी त्यांची ओळख करून देतो. आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ता अतुल शहा आपल्यासोबत आहेत. अतुलजी, आपलं स्वागत या चर्चेत.
नमस्कार.
तसंच राजकीय विश्लेषक दीपक पवार आपल्यासोबत या विशेष भागात चर्चा करणार आहेत. आणखी एक पाहुणे आपल्यासोबत आहेत डॉक्टर गजानन देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस ते आहेत, ते देखील या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होणार आहेत. आपण चर्चेला सुरुवात करूया. मला अतुल शहा यांना विचारायचं आहे. अतुलजी, मतदान तर झालंय, मतपेटीत बंद झालंय, भवितव्य दहा वाजता निकालाला आपल्याकडे यायला सुरुवात होईल, मतमोजणीला सुरुवात होईल. पहिला प्रश्न असा येतो की ज्या पद्धतीनं मतदान झालंय फक्त सत्तेचाळीस टक्के, म्हणजे आतापर्यंत कल्याण डोंबिवलीत पंचावन्न टक्केच्या वर कधी गेलं नाही, मात्र यावेळेस त्यापेक्षाही एक निरुत्साह दिसून आला, याच्याकडे कसं बघता?
हे खरं आहे तुमचं म्हणणं की मतदान थोडंसं कमी झालेलं आहे, लोकांमध्ये भ्रम पैदा झालेला आहे आणि शिवसेना बी जे पीनी जे गेली दहा पंधरा वर्ष आम्ही तिथे आमचं काम तिथे चांगलं आहे, म्हणूनच राज्यामध्ये या मोठ्या नगर महानगरपालिकेमध्ये भाजप शिवसेना चे नगरसेवक हे कामं करणारे आहेत आणि म्हणूनच आम्ही सारखे निवडत आलेलो आहे आणि यावेळी आम्ही निवडून येणार आहोत. नगरसेवक आमचा जो जिथे लढतोय, जिथे आम्ही लढतोय तिथे लोकांना माहिती आहे काम करणारे पक्ष.
पण काम करणारे आहेत म्हणून मतदान नाही केलं तरी चालेल, तेच येणार आहे म्हणजे
नाही, असं नाही आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं थोडं मतदान कमी झालेलं आहे, पण निश्चित आहे की युती ही परत एकदा तिथे निवडून येणार आहे.
आपण कसं बघता दीपकजी हे निरुत्साह?
एक म्हणजे मतदानाचा जो निरुत्साह आहे तो सर्वसाधारणपणे तुम्ही असं पाहिलं तर या निरुत्साहाचा सगळ्यात मोठा तोटा ज्यांच्या सभांना अधिक गर्दी होते त्यांना होण्याची खूप शक्यता असते, कारण तरुण मुलं ही शिवसेनेच्या किंवा मनसेच्या सभांना अधिक येतात आणि त्यामुळे जर ती मुलं मतदानाकडे वळली नाहीत तर त्या पक्षांना फटका बसण्याची शक्यता असते. साधारणपणे कल्याण डोंबिवलीत तुम्ही जर पाहिलं तर भाजपचा आणि काँग्रेसचा स्वतःचा एक परंपरागत मतदार आहे आणि हा जो परंपरागत मतदार आहे तो जर मतदानाकडे वळला असेल आणि नवा तरुण मतदार जर वळलेला नसेल तर त्याचा फटका काही पक्षांना बसू शकतो आणि त्याचा फायदा काही पक्षांना होऊ शकतो. या निरुत्साहाकडे तुम्ही जर पाहिलं तर सर्वसाधारणपणे मुंबई शहरामध्ये आणि परिसरांमध्ये जो सुशिक्षित मध्यम आणि उच्च मध्यम वर्ग आहे, ज्याला सभांना जायला आवडतं, ज्याला राजकारण किती वाईट आहे याच्याबद्दलच्या चर्चा करायला आवडतात, पण ज्याला मतदानाच्या दिवशी स्वतःची दहा मिनिटं, स्वतःचा अर्धा तास काढून मतदान करावं असं वाटत नाही, या प्रकारच्या अत्यंत बेजबाबदार मध्यम आणि उच्च मध्यम वर्गाचं एक प्रत्यंतर तुम्हाला या समाजामध्ये इथे आलेलं दिसतं. हे तुम्ही मुंबईतही पाहिलंय. मुंबईत झोपडपट्ट्या आणि चाळी जिथे आहेत त्या ठिकाणचं मतदान तुम्हाला जास्त दिसतं, उच्चभ्रूंच्या वस्तीमधलं कमी दिसतं. एक अशी अडचण आहे की डोंबिवलीसारख्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक आहेत. चाळीसारख्या ठिकाणी अनेकदा ज्येष्ठ नागरिकांना त्या चाळीतली माणसं मतदानाला घेऊन जातात आणि ते मतदान केंद्रापर्यंत पोहोचतात. याला तुम्ही एक गठ्ठा मतदान म्हणा, आणखी काही म्हणा, पण जिथे फ्लॅट संस्कृती कमालीची वाढलेली आहे तिथे या प्रकार तिथे लोक सणासुदीच्या खरेदीमध्ये आहेत.
हा, आपण कॉस्मोपॉलिटन सिटी म्हणतो डोंबिवलीला, कल्याण.
लोकांना त्या सणासुदीच्या खरेदीमध्ये
नाही, एकीकडे कोल्हापूर सारख्या ठिकाणी अडुसष्टच्या जवळपास मतदानची टक्केवारी असते आणि तीच टक्केवारी इकडे घसरलेली दिसते. म्हणजे सुशिक्षित ठिकाणी आपण म्हणतो की वाढायला.
कोल्हापूर हे सुद्धा सुशिक्षितांचं शहर आहे, पण कोल्हापूरमध्ये राजकीय जाणीव जी आहे, लोकांचं एका अर्थाने राजकीयकरण जे आहे ते तुम्हाला खूप तीव्रपणाने झालेलं दिसतं.
हा,
ते चांगलं आहे का वाईट आहे हा पुन्हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण कोल्हापूरमधला मध्यम आणि उच्च मध्यम वर्ग किंवा कोल्हापूरमधला सुशिक्षित वर्ग आणि डोंबिवली कल्याणमधला वर्ग ह्याच्यात एक थोडा फरक असा केला पाहिजे की इथे तुम्हाला कमालीचं औदासिन्य जे शहरीकरणानंतर आलेलं आहे, कुठल्याच राजकीय पक्षामुळे आपल्याला फरक पडणार नाही, त्या अशा प्रकारची एक चुकीची जाणीव लोकांच्या मनात आहे. आणि मला असं वाटतं की ही जाणीव मोडून काढण्यामध्ये काढणं हे खरं राजकीय पक्षांपुढचं आव्हान आहे.
थोडक्यात हा निरुत्साह आहे, हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं निश्चित दोन कारणांनी सांगता येणार नाही. एक म्हणजे निरुत्साह कोणाचा आहे, परंपरागत मतदारांचा निरुत्साह आहे का नव्या मतदारांचा निरुत्साह आहे याच्यावर ते ठरतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मतदारसंघ इतके छोटे असतात की पन्नास शंभर दोनशे मतांच्या फरकाने माणूस जिंकून येणं किंवा पडणं हे शक्य आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काही हजारांचा काही लाखांचा फरक पडतो. इथे मात्र निवडून येणारा मतदार हा कदाचित एखादा उमेदवार हा पन्नास मतं शंभर मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे.
नक्कीच. Ran महापालिकेच्या या विशेष भागात आपलं पुन्हा स्वागत. आपल्यासोबत तीन पाहुणे या चर्चेत सहभागी झालेत. राजकीय विश्लेषक दीपक पवार आहेत, भाजपचे प्रवक्ते अतुल शाह आहेत, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस डॉक्टर गजानन देसाई देखील आपल्यासोबत या चर्चेत सहभागी झालेत. दीपकजी, जो मुद्दा त्यांनी काढला होता की मनसे सेना भाजपच्या प्रचारावर आम्ही लक्ष ठेवून होतो आणि ती आमची एक स्ट्रॅटेजी होती, काय स्ट्रॅटेजी तुम्हालाही वाटते जी देसाई यांनी बोलून दाखवली?
एक बघा की राजकीय पक्षांनी दुसऱ्या पक्षांच्या स्ट्रॅटेजीवर लक्ष ठेवणं ही इतकी नैसर्गिक गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यात काही विशेष नाही. म्हणजे सेना भाजपच्या लोकांनी त्यांच्या स्ट्रॅटेजीवर निश्चितपणाने लक्ष ठेवलं असेल की डोअर टू डोअर पब्लिसिटी करताना हे नेमके कोणाकडे जातात, कोणत्या भाषिक गटांकडे जातात, कोणत्या जातीय गटांकडे जातात, हे अगदी स्वाभाविक आणि नैसर्गिक आहे. दुसरा महत्वाचा भाग जो देसाई साहेबांनी लक्षात घ्यायला पाहिजे की अशा प्रकारची गर्दी खेचणारे वक्ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आहेत का?
म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील यांच्या सभांना गर्दी होते, त्यांच्या सभांची गर्दी ही मतांमध्ये रिफ्लेक्ट होते की नाही हा पुढचा मुद्दा. पण अशा प्रकारची गर्दी खेचण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे फार कमी माणसं आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल नारायण राणे त्यांच्याकडे आज असे आहेत की ज्यांच्याकडे तशा प्रकारची गर्दी होते. पण काँग्रेसच्या सभांचं तुम्ही चित्र जर पाहिलं तर एक आठ दहा माणसं तुम्हाला सातत्याने एका व्यासपीठावर आलेली दिसतील. म्हणजे गर्दी खेचण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. उद्या सेना भाजप असं म्हणू शकेल की आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात अग्रेसिव्ह असं कॅम्पेन केलं, तुम्ही मात्र थैल्या सोडल्या. याला याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी उलट उत्तर देईल की तुम्ही तुमच्या सत्ता असलेल्या ठिकाणी हेच करताय. त्यामुळे या प्रकारच्या स्ट्रॅटेजीज हे प्रत्येक राजकीय पक्ष वापरत असतं. फक्त या प्रकारच्या स्ट्रॅटेजीज वापरताना तुम्ही मतदारांना त्याचं आवाहन करू शकलात का आणि मतदाराला ते पटलं का? म्हणजे मतदारांकडे तुमचा नगरसेवक हा निवडणुकीच्या तोंडावर पहिल्यांदाच गेला का? म्हणजे डोअर टू डोअर पब्लिसिटी तुमची मागच्या पाच वर्षात पण झालेली आहे का? तुम्ही आता निवडणुकीच्या तोंडावर जाऊन त्यांना असं म्हणताय की बघ बाबा मी तुझा उमेदवार आहे आणि तुम्हाला मतदान केलं पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्षाच्या समोर या प्रकारचं आवाहन असतं. जर उमेदवाराला डोअर टू डोअर कॅम्पेन करावं लागलं तर त्याला दुसरीकडे आपल्या पक्षाच्या मोठ्या नेत्याच्या प्रचारावर पण अवलंबून राहायला लागतं. दोनही आघाड्यांनी म्हणजे आघाडीने आणि युतीने सुद्धा दोन्ही प्रकारच्या गोष्टी करून पाहिलेल्या आहेत. म्हणजे सेना भाजपने काही असं केलेलं नसणार की त्यांचे ते डोअर टू डोअर गेलेले नसणार. भाजपचा तर तो परंपरागत बालेकिल्ला आहे, त्यामुळे भाजपचे अक्षरशः घरोघरी तिथे मतदार आहेत. त्यामुळे भाजपला कदाचित घरी जाण्याची गरज कमी पडलेली असावी. पण तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकताना फक्त मोठ्या सभांवर जिंकता येत नाहीत. आणि मगाशी ते म्हणाले तसे प्रचाराची पातळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घसरवली हा एक त्यांचा त्यांचा युक्तिवाद आहे. पण अशा प्रकारच्या सभा घेऊन आपली मतं मांडणं हा सुद्धा राजकीय प्रक्रियेचा आणि निवडणुकांचा भाग आहे. त्याला पातळी घसरवणं म्हणायचं का लोकांना आकर्षित करणं म्हणायचं हे जनतेने ठरवायचं आहे.
अतुलजी, प्रचाराची पातळी